देवीच्या उपासनेचे शास्त्रोक्त विधी वर्णन करतात. मग आता हे बाकीच्या कथा मग गेलं, मग शास्त्रोक्त विधी वर्णन जे आहे ते महत्वाचं आहे आपल्यासाठी. मग उपवास कसा करावा याची ही कथा. सुमेधा ऋषी देवीची उपासनेची शास्त्रोक्त, शास्त्र उक्त, शास्त्र म्हणजे ग्रंथ, पुस्तक, याच्यामध्ये युक्त केलेल्या, लिहिलेल्या जो अभ्यास आहे व्यासमुनींचा, त्याच्यानी जे काही घटनाक्रम घडला, जो त्यांना देवी आई प्रसन्न झाली, त्याच्यामार्फत ते विधी वर्णन, शास्त्रोक्त विधी वर्णन ते करतायत. व्यासजी राजांना सांगतायत, राजा विचारतायत, जन्मेजय राजा. राजाने विचारलं, भगवन मला त्या देवीच्या आराधनेची संपूर्ण विधी, पूजा विधी आणि होमाची विधी आणि मंत्र हे मला तुम्ही सांगा. चर्चा झाली, पण चर्चा होण्याच्या अगोदर तो विषय येत असतो. आपल्या इथे सुद्धा एक यज्ञ होणार आहे. त्याच्यामध्ये केव्हा होईल? ज्या दिवशी आपली सातव्या दिवसाची कथा आहे त्याच दिवशी कथा संपल्यावर संध्याकाळी. मग तो कसा होईल? त्रिकोणी यज्ञ होईल, इच्छा पूर्ण प्राप्तीसाठी. मग जर 5 जोडपे बसले तर ते मंडळातले बसतील, मग बाकीचे महाराज आम्हाला पण बसण्याची इच्छा आहे, मग देवी आईचा नवरात्र उत्सव तर आम्ही करतोच, पण आम्हाला देवी आई भागवतीच्या कथेत सुद्धा यज्ञ होतोय, तर मग आम्हालाही बसायची इच्छा आहे. मग एक सामानाची लिस्ट आपण बनवू, ज्यांना बसायचं असेल त्यांनी प्रशांत दादांकडे नाव द्यायचं. मग नावं जर आज जमा झाले तर मग मी उद्या लिस्ट सांगेल, नाहीतर मग त्यांच्या 5 जणांपुरता आपण एक कुंड भरपूर होईल, है की नाही? मग देवी आईच्या पूजा विधीची, यज्ञाची तुम्ही मला सर्व सांगा असं ते म्हणतात. मग ऋषी सांगू लागले, राजा ऐक, ती पूजा विधी तुला मी सांगतो, त्यामुळे कामनापूर्ती होते. कामना म्हणजे आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते. मोक्ष मेल्यानंतर प्राप्त होतो, जिवंतपणी मोक्ष मिळत नाही. जिवंतपणी हाय हाय लागलेली असते, पैसा कमवू दे, धन कमवू दे, गाडी घेऊ दे, बंगला घेऊ दे, एक नाही 2 बंगले घेऊ दे, काचाचा महल उभा करू दे, मेल्यानंतर सुकलेल्या कपाशीच्या तुरखाट्यांवर पेटवू दे. बंगल्यात पेटवणार आहे का? अरे बंगल्यात ठेवत सुद्धा नाही. जो बंगला तुम्ही यांच्यासाठी बांधला त्यांना शेवटची आंघोळ अंगणात, घरात सुद्धा नाही, कमरेचा करदोडा सुद्धा काढून घेतात. काय देतात सोबत? उलटे कपडे घालून.
उलटे कपडे घालतात ना, शर्ट असं उलट करून घालतात, सरळ घालतात का? का नाही घालत माहिती का? का नाही घालत? 9 प्रकारचे द्वार आहेत या शरीराला आणि त्या द्वारातून जर आत्मा परत शरीरात शिरला तर त्याला असं वाटायला नको की आपण जिवंत आहे, म्हणून उलटे कपडे. नाकात, तोंडात, कानात अंगठे आणि 2 द्वार जे सांगू शकत नाही, गुदद्वार आणि मूत्रद्वार आणि ब्रह्मरंध्र आणि नाभी, किती झाले ते तुम्ही मोजा. या सगळ्यांमध्ये तुंप टाकले जातं, पानाचा विळा ठेवला जातो, अंगठे बांधले जातात, कानात कापसाचे बोळे घातले जातात, डोक्यावरती 1 रुपया ठेवून सुतळीने बांधल्या जातो, उलटे कपडे घातले जातात. का माहितीये का? हे मेलेलं मुर्द परत जगायला नको म्हणून. नऊ, हा एक द्वार राहिलं, डोळे. डोळ्यातून आत्मा गेली की डोळे वरती, तोंडातून गेली की तोंड उघडं, नाकातून गेलं की नाकाच्या ह्या जे हे आहेत ते मोठ्या होतात, कानातून गेले तर कानाचे हे जे पडदे आहेत ते ढिले पडतात, ब्रह्मरंध्रातून गेली तर लहान मुलाची जशी टाळू फडफड करते तसं हे पोकळ झालेलं असतं. गुदद्वार आणि मूत्रद्वार वाटे जर गेला असेल प्राण, तुम्ही म्हणाल असंही होतं, हा होतं. शौच झालेली असते, लघुशंका झालेली असते, हे असं एवढं गंध मरण आहे, पण त्या समाप्तीमधूनच एका नवीन जन्माचा सुद्धा आरंभ आहे. जिथे अंत होतो तिथे आरंभही होतो. मग कमवा, गाडी घोडी बंगला, हे सांगणारे महाराज लोक कथेचे 3-3 लाख रुपये घेतात, माहिती का? कामनापूर्ती होते, अशी होते कामनापूर्ती, मोक्ष प्राप्त होतो. मग जगताय, मग आली कथा, घेतला आनंद, भेटलं पुण्य, मोक्ष प्राप्तीसाठी आहे. ज्ञान लाभ होतो आणि दुःखाचा नाश होतो. सर्वप्रथम विधिपूर्वक स्नान करावं, शुभ्र पांढरे वस्त्र नेसावे, मग संध्या करावी. संध्या म्हणजे आचमन करावं. आचमन केल्यानंतर चांगली जागा पाहून ती गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. नंतर चांगल्या आसनावर बसावं. आसन हे असं चटई गिटई आणू नये. यज्ञ करताना कुश आसनच असावं. कुश आसनावर बसल्यावर लवकर कामनापूर्ती होते. कुश आसन स्वामी समर्थ केंद्रावाल्यांकडे लवकर मिळतं. 3 वेळा आचमन करून सर्व पूजा सामग्री तयार ठेवावी, प्राणायाम करावा, भूतशुद्धीपासून सुरुवात करावी.
भूतशुद्धी. मग भूतशुद्धी म्हणजे भूत नाही आपल्या आजूबाजूला, भूतशुद्धी, आईच्या भूमातेच्या शुद्धीपासून तर आपल्या शरीराच्या शुद्धीपर्यंत सुरुवात करावी. मातृकन्यास सुरुवात करावी. देश कालोचार संकल्प करावा. प्राणप्रतिष्ठेपूर्वक आसमंत्र अस्त्रमंत्र सहित त्यावर पाणी आणण्यापासून तर प्रोक्षण करावं. मग आपल्या देहामध्ये न्यास करावा. शुभ अशा तांब्याच्या ताम्हणात सफेद चंदन आणि अष्टगंध यांनी 6 कोनांचे देवी यंत्र काढावे. त्याभोवती 8 पाकळ्यांचं कमळ काढावं. त्याला रक्षा कवच यंत्र म्हटलं जातं, दाखवेल मी तुम्हाला. प्रत्येक पाकळीवर नवर्ण मंत्राचा एक अक्षर लिहावं. हे जे मंत्र लावलेले याला नावर्ण असा मंत्र आहे, त्याचं प्रत्येक पाकळीवर एक अक्षर काढायचं आणि मध्ये ह्रीम हे काढायचं. हे ब्राह्मण देवतेचं काम, ब्राह्मण देवता करतात सगळं. नवव अक्षर मध्यभागी लिहावं. नंतर वेदानुसार यज्ञ प्रतिष्ठा करावी. म्हणजे आधी देवी देवता, यक्ष, गंधर्व, किन्नर, उदी, जीव, जंतू, आत्मा, भूत, प्रेत सर्वांना बोलवावं. प्रत्येकाचा भाग यज्ञामध्ये आहे. प्रतिष्ठा, यज्ञाला प्राणप्रतिष्ठित करावं. लगेच पेटवायचा नसतो यज्ञ, आधी प्राणप्रतिष्ठा करावी लागते. तदनंतर जर यंत्राची माहिती नसेल तर भगवतीच्या धातूची मूर्ती घ्यावी, आईची अशी प्रतिमा घ्यावी, विधिपूर्वक अर्चना करावी. तांत्रिक विधी येत नसेल तर वैदिक विधी, तांत्रिक म्हणजे समजलं ना, तांत्रिक आगोरी, हा, तांत्रिक विधी येत नसेल तर विधिपूर्वक अर्चना करावी. त्यानंतर एकाग्र चित्ताने ध्यान करावं आणि नवाक्षर मंत्राचा जाप करावा. हा मंत्र जेवढ्या संख्येचा जाप असेल त्याच्या दशांश संख्येने होम करावा. 108 वेळा तुम्ही नामजप केला त्याच्या 10 पट तुम्हाला हवनामध्ये आहुत्या टाकायच्या आहे. मग किती टाकायच्या आहे? 1108 आहुत्या. मग 1108 आहुत्यांसाठी तुम्हाला गुगळ तसा लागेल, तुंप तसं लागेल, जी काही विधी असेल तशी लागेल. आणि हे करावं. एक आहुती टाकू शकत नाही, मग एक आहुती टाकली की एक गुणीला काहीच नाही होत. मग 1108 आहुत्या टाकाव्यात. अशा आहुत्या नाही फेकत. मी बहुतांश ठिकाणी कंटाळलोय कधी कधी सांगून सांगून. आहुती टाकताना हे बोट अशी आहुती टाकावी लागते. तो एक जण बायकोलेच मारत होता असं, अरे तू यज्ञ करतोय रे बावळ्या. यज्ञातही आता चावटपणा करायला लागले काही काही, ब्राह्मणाची सुद्धा मजा घ्यायला लागले. असं करू नका, स्थान शुद्ध राहा. महाराज त्या संख्येचा दशांश संख्येने तर्पण करावं.
तर्पण करावं आणि ब्राह्मण भोजन करावं. कथा प्रवक्ते असतील कथा प्रवक्त्यांचं भोजन करावं. यथोइच्छित दान, दक्षिणा, अर्पण, तर्पण, समर्थन, अलंकार देऊन त्यांना संतुष्टी करावी. चरित्र रोज 3 चरित्रांचा पाठ करावा. शेवटी विसर्जन करावं. 3 चरित्र पाठ म्हणजे कोणते? ज्या कथा मी तुम्हाला सांगितल्या, देवी भागवताचा ग्रंथ आणायचा आणि आईच्या 3 कथा रोज वाचायच्या. एकदम सोपं आहे, मराठीत पण मिळतात. त्या संख्येच्या दशांश संख्येने करावं. तदनंतर शेवटी त्या विसर्जन करावं. अशा तऱ्हेने नवरात्र व्रत करावा. अश्विन आणि चैत्र या 2 महिन्यातील शुद्ध पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत कल्याण इच्छिणाऱ्या पुरुषांनी उपवास करावा. लक्ष देऊ नका. प्रतिपदेपासून नवमीपर्यंत स्वतःचं कल्याण इच्छिणाऱ्या पुरुषांनी उपवास करावा. साखर, तूप, मध याच्या खिरीने, खीर माहिती ना? हा माहिती ना? हो की नाही? हे फोकसमुळे तुमचे चेहरे दिसत नाही. हो की नाही? हा, याच्या खिरीने मंत्रयुक्त होम करावा किंवा बली द्यावा. बलीची प्रथा आज लय चालली आहे महाराज. बकऱ्याचा बली, कोंबडीचा बली. सांगितलंय का कुठे द्यायला? सांगितलंय का द्यायला? कोणत्याच ग्रंथात नाही मायबाप. बली देणे तुमच्याजवळ जे आहे ते द्या. मांसाचा बली द्यायचा नाहीये. बेलाच्या पानाने, तांबड्या कन्हेरच्या फुलाने अथवा तिळी साखरेच्या आहुती देऊन होम करावा. हा व्हिडिओ पुन्हा ऐकायचा असेल तर नवरात्र ज्यावेळेस येईल त्याच्या 8 दिवस अगोदर यूट्यूब चॅनलवरती पडेल, वारकरी विचारधारा. प्रशांत दादांचा ग्रुप आहे, त्याच्यावरती जे ॲड असतील त्यांना ते दिसेल. तदनंतर याशिवाय अष्टमी, नवमी आणि चतुर्दशी या तिथींना मुद्दाम देवी पूजन करून ब्राह्मणांना भोजन द्यावं. मुद्दाम का होईना करा. आणि एखादा ब्राह्मण बालक असेल, ब्राह्मण कन्या असेल, तिला भोजन द्यावं. यामध्ये विधिपूर्वक भगवतीची पूजा केली तर दरिद्री असेल त्याला संपत्ती मिळते, रोगी असेल त्याला रोगपासून मुक्ती मिळते, निपुत्रिकाला पुत्र होतो आणि सर्व लोक वश होतात, ऐकतात आपलं, प्रेम करतात आपल्यावर. राज्य गमावलेल्या राजाला पुन्हा राज्य मिळते, घरात मान नसलेल्या माणसाला मान सन्मान मिळतो. याचं उदाहरण. व तो सर्वभौम होतो, त्याचं सर्व ऐकतात. महामायेची कृपा अशी असते की शत्रूने घेरलेला मनुष्य सुद्धा हा सर्व वैऱ्यांना मारतो.
विद्यार्थ्याने इंद्रिय आवरून पूजन केले तर कल्याणकारी विद्या प्राप्त होते. बाबा महाराज सातारकर आणि श्री भगवंतगडाचे अध्यक्ष संत नामदेव महाराज शास्त्री यांचा एक फार सुंदर असा दृष्टांत आहे, ते सांगतायत, तो आपण उद्या घेऊ, पण आता कथेकडे वळूया. विद्यार्थ्याने इंद्रिय आवरून हे रिकामे कामं बंद करून पूजन केलं तर कल्याणकारी विद्या प्राप्त होते. कल्याणकारी विद्या म्हणजे काय? त्याने अभ्यास जर मन लावून केला, अभ्यास रात्री 9, 10, 11, 12 वाजेपर्यंत आमचा पोरगा करतो, काही फायदा नाही, काहीही फायदा नाही. त्यालाच तुम्ही सकाळी त्याला 9 वाजता झोपवा, त्याला 9 वाजता झोपवा आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती 4:30 वाजता उठवा, 4:30 नाही 4 वाजता उठवा, त्याला थंड्या पाण्याने आंघोळ करायला लावा आणि मग अभ्यासाला बसवा. जे आजपर्यंत त्याच्या लक्षात नाही ते सुद्धा त्याच्या लक्षात राहील. ही विद्या प्राप्त होते. यामुळेच शंका नाही, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असो, जरी त्यांनी भक्तिभावाने जगद्धात्रीची पूजन केलं तर त्यांचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. स्त्री आणि पुरुष यापैकी कोणीही भक्तिपूर्वक नवरात्राचे व्रत उपवास करेल तर जे हवं ते प्राप्त होईल. अश्विन महिन्यातील शुद्ध पक्षात मनापासून जर नवरात्र उत्सव आपण साजरा केला तर कोणतीही कामना पूर्ण होते. मग कोणतीही कामना पूर्ण होते म्हणून कामिनीचे घर वैभवा पूर्ण असं होत नाही. तिच्या घरात देवा असंच होतं, तिचा नायनाट होते, बोट मोडते, हे करते, असं चालत नाही. मग ते तिचं नाही होत, ते आपलं होतं. महाराज, आता मी तुम्हाला नवरात्राच्या व्रताचा विधी सांगणार आहे, तो तुम्ही ऐका. हा झाला उपवास. मग उपवासाला काय खायचं आहे, किती टाइम जेवायचा आहे? मग तुम्ही पाणी पिऊ शकता, तुमचा स्वतःचा ग्लास वेगळा पाहिजे, याचं त्याचं तोंड लागलेला नको. सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की तुमचा स्वतःचा ग्लास वेगळा. मग तुमचं भोजन प्रसादी कशी असली पाहिजे त्यामध्ये, मग खारीक असेल, खारीक माहिती आहे सगळ्यांना, व्यवस्थित चांगली शोधून चांगली जी खारीक असते ती खारीक, कोरडी खारीक, गूळ असेल, खोबरं असेल, काजू बदाम वगैरे असेल, मनुका असतील, हे सगळं एक जीव करून घ्यायचं आणि गुळ तूप हे करायचा, त्याच्यामध्ये गुळ कालवायचा आणि हे त्याच्यामध्ये टाकून कालवून त्याचंच एक वाटीभर करायचं आणि ते सकाळी आणि तेच संध्याकाळी.
हा आहे उपवासाचा विधान की तुम्हाला हेच खायचंय. मग महाराज आमच्याकडनं ते दिवसभर महिला मंडळांना कामं करावे लागतात. मग त्याच्यामध्ये फळं आहेत, चिकू चालत नाही, आंबट फळ चालत नाही, मग केळी आणि दूध आहे, हेही तुम्ही खाऊ शकता. मग साखर आहे, मग साखर त्याच्यामध्ये चालत नाही. साखरमध्ये अमोनियम ॲसिड आहे आणि त्याला बनवण्यासाठी वेगवेगळे केमिकल वापरतात. ते केमिकल वेगवेगळ्या कडधान्यापासून काढले जातात, म्हणून साखर चालत नाही. मग महाराज सकाळी सकाळी भूक लागणार नाही म्हणून चहा, उपवास फलणार नाही. अशा ह्या उपवासाची कथा. शास्त्रोक्त विधीपूर्वक मंडल करून विधी आहे व्रताची विधी. व्रत कसं मांडायचं त्यात पूजे ठिकाणी निश्चित करावं. लक्ष देऊ नका. शास्त्रोक्त विधीपूर्वक मंडल करून त्याच पूजेच्या ठिकाणी निश्चित करावं. वेद मंत्राच्या साह्याने एक कलश स्थापन करावा. मग एका देवी यंत्र त्या कलशावर ठेवावं. देवी यंत्र तुम्हाला शेवटी दाखवेल की कसं असतं. तदनंतर चांगल्यापैकी यवधान्य कलशाभोवती पसरवावं. चौरंगाच्या चारी बाजूंनी व वर फुलाच्या माळांनी सजावट करावी. चंडिकेच्या निवासस्थानी उत्तम प्रकारची धूप ही जाळत राहावी. तदनंतर दिवा हा लावलेला असावा. तिन्ही त्रिकाळी आपल्या शक्तीनुसार पूजा करावी, परंतु शक्ती असेल तर कंजूसपणा करू नये. धूप दीप फूल फळ नैवेद्यासहित यथासांग पूजा करावी. आणलंय, मांडलंय, ठेवलंय, झालंय, होणारे, करणारे असं चालत नाही. गायन, वादन, नृत्य वगैरे या प्रकारे आईचं, भगवतीचं पूजन करावं, तिचं मनोरंजन करावं. विधीनुसार कन्यांचं पूजन करावं. कन्या 2 ते 10च्या मध्ये असली पाहिजे. तिला मासिक धर्म नको नसेल तर ती योग्य आहे. सुगंधी द्रव्य, अलंकार, वस्त्र, नैवेद्य, नाना प्रकारचे सुवासिक तेल, फुलांचा हार वगैरे उपचार कन्या पूजात असावा. प्लास्टिकची टोपली त्याच्यात मेहंदीचा कोन, त्याच्यात एक ओढणी चौकनी, ती पोरगी वापरणार आहे का? फेकून देईल. मग काय द्यावं, काय द्यावं? एक 11 रुपये दक्षिणा, एक पोळ्या ठेवतात ती परडी, तुमच्याकडे काय म्हणतात? दुडली.
अच्छा ठीक आहे, हे त्याच्यात ठेवावं. त्याच्यामध्ये तिला जे शालेय उपयोगी वस्तू आहे त्या ठेवाव्या आणि तिला एक सुंदर असा ड्रेस ठेवावा. अशा सुंदर अशा प्रकारे ते द्यावं. तदनंतर आई भगवतीच्या समोर कन्यापूजा करावी. असं पूजन करून अष्टमी व नवमीला होमासहित ब्राह्मण भोजन करावं, दशमीला पारण करावं आणि ब्राह्मणांना दान द्यावं. अशा तऱ्हेने जो पुरुष स्त्री सौभाग्यवती अगर विधवा हे व्रत करील तो किंवा ती भूलोकी सर्व प्रकारची सुख मनसोक्त भोगून देह अंतानंतर उत्तम गतीला जातात. म्हणजे विधवा स्त्रिया सुद्धा पूजा करू शकतात. मूर्ख लोकांनी चालवलेली प्रथा विधवा. मग महाराज सौभाग्य आणि विधवा यांनी पूजा केली तरी चालते. आणि जर पुन्हा जन्म घ्यावा लागला तर तो उत्तम कुळात जन्माला येतो असं ते म्हणतात. सदाचारी निपजतो आणि जन्मात त्याच ठिकाणी जगदंबेविषयी अनन्य भक्ती त्याच्या मनामध्ये असते. तर राजा, हा असा नवरात्राचा संपूर्ण विधी मी तुला सांगितला आहे. हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आहे. यामुळे महामाया शिवेचं प्रसादन परमसुख प्राप्त होतं. आणि जर तू या विधीनुसार चंडिका देवीची मनपूर्वक आराधना करशील तर तिच्या कृपेने सर्व शत्रूंचा नाश होईल, कामना मोक्ष भोग प्राप्त होईल. राजा, तुला पुनश्च इथे जन्म घ्यायची गरज पडणार नाही. तू आईच्या धामाला जाशील, मणिद्वीपामध्ये जाशील असं ते म्हणतायत. आणि कुटुंबीय याची देही याची डोळा सुखाने नांदतील हे निश्चित आहे. आरतीचे यजमान यांनी वरती यायचं आहे. ही अशा आजच्या आपल्या याची कथा. उद्या सुंदर याच प्रकारे कथेचं निरूपण, राजा व वैश्य यांनी देवीचं वरदान कसं प्राप्त होतं, अशा सुंदर सुंदर कथा आहेत.
Hello hello hello.